Maharashtra च्या राजकारणातील शक्तिशाली राजकीय ठाकरे कुटुंबातील कोणीही आजपर्यंत संसदेची निवडणूक लढवली नाही, परंतु तशी घटना घडणार असे दिसते. Shivsena पक्षप्रमुख udhav thakrey यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे लोकसभेची निवडणूक लढवू शकतात, मात्र शिवसेनेनं याची अधिकृत घोषणा केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस येथील दादरच्या दिशेला असलेला पादचारी पूल गुरुवारी सायंकाळी कोसळला. ऐन गर्दीच्या वेळी झालेल्या या दुर्घटनेत 5 जणांचा मृत्यू झाला तर 34 जण जखमी झाले असून मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. झाडे आणि पथदीपांवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बॅनर लावून शहराचे विद्रुपीकरण केले जात आहे. अनधिकृत बॅनरबाजीतून झाडांना मोठ्या प्रमाणावर खिळे ठोकले जात असल्यानं झाडांनाही इजा पोहोचत असून झाडे आणि पथदीपांवर बॅनर्स लावणाऱ्यांवर शासनानं कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. सेलिब्रेशन महिला दिनाचे सर्वोदय स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल दिनांक 15 ते 18 मार्च 2019 पर्यंत 50% सूट. Crockery, kitchenware, appliances. Sarvodaya Bhandar crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फोन 272 66 69. भारतीय जनता पक्ष शिवसेनेपाठोपाठ congress rashtrawadi congress आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभही कोल्हापुरातून होणार आहे. युतीची सभा 24 मार्च येथील गांधी मैदानात होत असून त्यानंतर 2 ते 3 दिवसात आघाडीची जंगी सभा होण्याचे नियोजन सुरू असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ व खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. न्यूझीलंडच्या साऊथ आयलंडवरील ख्राइस्ट चर्च शहरात आज सकाळी 2 मशिदींमध्ये अज्ञात इसमाने बेछूट गोळीबार केला आहे. या हल्ल्यात 6 जण ठार झाले असून घटनास्थळी उपस्थित असलेल्या बांगलादेशी टीमला मात्र सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. Solapur मागील आठवड्यापासून महापालिकेच्या वतीनं थकीत कर वसुलीसाठी मोहीम राबवण्यात येत असून गुरुवारी कर थकवलेल्या ॲग्रो इंडस्ट्रीचे 4 कारखाने सील करण्यात आले आहेत.
हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत college diary येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
Kantilala Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, Navi Peth, Solapur.